तो भाग महत्वाचा आहे इथला. मला वाटतं आपला अनुभव तो महत्वाचा आहे.
चला, रोल का?
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सन्माननीय महेश अण्णा कोठे यांचं आज सकाळी प्रयागराज इथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यामध्ये शाही स्नान करत असताना हृदयविकाराचा झटका आल्याने निधन झालंय. ही गोष्ट आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आता तिथल्या हॉस्पिटलची सगळी प्रोसिजर संपलेली आहे. हॉस्पिटलची प्रोसिजर संपण्याआधी काही एअर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था झाली होती, परंतु तिथल्या प्रोसिजरला वेळ लागल्यामुळे आता अशी अपडेट आहे की संध्याकाळी साधारण 7 वाजता एअर ॲम्ब्युलन्सनी प्रयागराजवरून बॉडी टेक ऑफ करेल आणि पुण्याला आणलं जाईल. पुण्यावरून इथं रात्री पोचतील आणि उद्या बुधवार सकाळी 11 वाजता अंत्यविधी करण्यात येईल, अशी अपडेट.
कुठल्या स्मशानभूमीत?